दरम्यान कन्नडिगांची मराठी भाषकांवर दडपशाही, महाराष्ट्र एकीकरण समितीच्या नेत्यांची धरपकड करण्यात आलेली आहे. कोल्हापुरातले ठाकरे गटाचे कार्यकर्ते बेळगावकडे गेले असता त्यांची धरपकड करण्यात आलेली आहे. कोल्हापुरातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उपनेते संजय पवार यांच्यासह संपर्क प्रमुख विजय देवणे, शहर प्रमुख सुनील मोदी, त्याचबरोबर राजू यादव, विशाल देवकुळे आदीसह असंख्य कार्यकर्ते कर्नाटकाच्या म्हणजेच बेळगावच्या दिशेने रॅली घेऊन, भगवी रॅली घेऊन रवाना झालेले पाहायला मिळालेले आहेत. पोलीस बंदोबस्त तिथे तैनात करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर कर्नाटक पोलिसांकडून इथे पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. वाहनांची तपासणी केली जातीये.
त्यांनी सांगावं, कारण मागच्याच वर्षी.
बेळगावात मराठी भाषकांचा महामेळावा आहे आणि याच महामेळाव्याला विरोध होताना दिसतोय. एकीकरण समितीकडून, महाराष्ट्र एकीकरण एकीकरण समितीकडून हा या महामेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. मात्र कर्नाटक पोलिसांकडून पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. महाराष्ट्रातल्या नेत्यांना बंदी घालण्यात आलेली आहे. पण दुसरीकडे ठाकरे गट चांगलाच आक्रमक झालेला पाहायला मिळतोय. काहीही झालं तरी आम्ही बेळगावात जाऊ अशी भूमिका ठाकरे गटाकडून घेण्यात येते. त्याचबरोबर आदित्य ठाकरे यांनी सुद्धा विधान भवन परिसरात बोलताना म्हटलेलं आहे की बेळगाव केंद्रशासित करा अशी मागणी आदित्य ठाकरे यांच्याकडून करण्यात आली आहे.
कर्नाटकाचं अधिवेशन हे बेळगावमध्ये होते आणि बेळगावच्या अधिवेशनाला विरोध करण्यासाठी कर्नाटकामधील महाराष्ट्र एकीकरण समिती असेल, महाराष्ट्रातली एकीकरण समिती असेल, महाराष्ट्र एकीकरण समिती ही आज अधिवेशन घेत आहे आणि त्याला विरोध करतायत. सरकारने विरोध केला आहे, कर्नाटक सरकारनं. आज त्या विरोधाला विरोध करण्यासाठी शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते जात आहेत. काय सांगाल, आपण तिथं जाऊन काय करणार आहात?
महामेळाव्याला आम्ही पाठिंबा जाहीर करणार आहोत. दडपशाहीनं हा मेळावा रद्द व्हावा ही आमची म्हणजे या भूमिकेला आमचा विरोध आहे. महामेळावा झालाच पाहिजे. महामेळाव्याला केलं त्याचबरोबर त्यांनी माझ्यासारख्या कार्यकर्त्यावर आज बंदी घातली. गेली चार वर्षे ते बंदी घालतात, पण ही बंदी तोडून आम्ही आज कर्नाटकामध्ये जाणार आहोत.
नाही, खरं कर्नाटक सरकार एवढं भीते का मराठी माणसांना? शिवसेने पदाधिकारी कशासाठी भीतं? तो आमचा भाग आहे. तुम्ही केलंय अतिक्रमण, त्या सरकारने, कर्नाटक सरकारने त्या सीमा भागात केलं अतिक्रमण आहे. मराठी बांधवांना तुम्ही वर्षानुवर्ष अत्याचार करताय, दंडुकशाही चालवताय, दादारी करताय, मारहाण करताय, कशासाठी? बरं, त्यांच्या भावना आहेत, त्यांचं म्हणणं आहे, ते ऐकून घ्यायचं जबाबदारी त्या सरकारची आहे. मग मराठी बांधव एवढं का एवढं आम्ही पुढे येणार असतो? लोकशाहीचा अधिकार आहे आमचा. केंद्र सरकार काय करतं? केंद्र सरकार जबाबदारी यात नाही आहे. केंद्र सरकारचं यात अपयश आहे. आम्ही जाणार आणि जाब विचारणार.
कोणत्याही परिस्थितीत आम्ही या ठिकाणी जाणार आणि त्यांना जाब विचारणार, अधिवेशन का घेऊन देत नाही असंच या नेत्यांचं म्हणणं आहे. जय महाराष्ट्राचे अमरसिंह पाटील, कोल्हापूर.